आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. जिंतूरात चौदा सदस्यीय प्रशासक मंडळांवर गुन्हा दाखल. जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समिती तैंतीस लाख सदतीस हजार चारशे सहासष्ट रुपयांचा अपहार. जिंतूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतील तत्कालीन अशासकीय प्रशासकीय मंडळाने अनेक बाबीत केलेल्या तैंतीस लाख सदतीस हजार चारशे सहासष्ट रुपयांचा अपहाराबद्दल चौदा सदस्यीय प्रशासकीय मंडळाविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले आहेत. जिंतूर बाजार समितीत बावीस जानेवारी दोन हजार वीस ते वीस एप्रिल दोन हजार बावीस या कालावधीत अशासकीय प्रशासकीय मंडळ कार्यरत होते. मनोज मुंजाभाऊ थिटे यांच्या अध्यक्षतेखालील या मंडळात शंकर गुलाब जाधव, रुपेश कांतराव चिद्रवार, जगदीश मुंजाजी शेंद्रे, प्रकाश माधवराव शेडके, दिलीप रामभाऊ डोईफोडे, दिलीप वाघोजी घनसावंत, प्रभाकर भीमराव चव्हाण, कैलास शंकरराव सांगडे, हनुमंत मसाराव भालेराव, मोहम्मद आबेद मोहम्मद गफ्फार, अभियंता बोराडे, सतीश काडे व लोकपाल मंगेश शिंदे आदी समाविष्ट होते. या मंडळाने त्या कालावधीत प्लॉट वाटप, अविक्रिय माल, रस्ते, लाईट, बाग बगीचा इत्यादींचा खर्चात बांधकाम खर्च, गोदामातील भंगार विक्री, स्वच्छता व दुरुस्ती, प्रवास खर्च व भोजन इत्यादींमध्ये स्वतःच्या फायद्याकरिता बाजार समितीच्या निधीचा गुप्तपणे गुप्तपणे वापर केला, अपहारही केले. सदर रकमेतून स्वतःचे कुटुंबियांचे नावे मिळकती खरेदी केल्या. संपूर्ण कालावधीत अत्यंत अंधाधुंद पद्धतीने म्हणजे सर्व कायदे, नियम, अटी वगैरे खुंटीला टांगून खोटी कागदपत्रे बनावट पावत्यांच्या आधारे या मंडळातील प्रत्येक सदस्याने बाजार समितीच्या निधीचा अपहार केल्याचा आरोप कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती गंगाधर वामनराव कदम बोर्डीकर यांनी सत्तावीस मे दोन हजार तेवीस रोजी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला. त्यावर जिल्हा उपनिबंधकांनी तत्कालीन अशासकीय मुख्य प्रशासक व संबंधित अशासकीय सदस्य यांच्या विरोधात खोटे व बनावट बिले, वाउचर तयार करून बाजार समितीच्या निधीचा अपहार केला. प्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे आदेश बजावले. या पार्श्वभूमीवर बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी जिंतूर पोलीस ठाणे गाठून महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियमचे कलम एकोणतीस अन्वये प्रकार दाखल केले. जिंतूर पोलिसांनी त्या तक्रारीच्या आधारे चौदा जणांविरोधात दखलपात्र गुन्हा क्रमांक तीनशे सत्तावन्न दोनशे दोन हजार चोवीस कलम चारशे वीस, चारशे पाच, चारशे आठ, चारशे नऊ, चारशे चौसष्ट, चारशे पासष्ट, चारशे सहासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे सत्याहत्तर अ, एकशे वीस ब, चौतीस भादवी अन्वये गुन्हे दाखल केले. जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज पत्रकार परिषद घेण्यात आली. K one Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
काल जे अ, माननीय डी डी आर साहेबांनी जे चौकशी करून त्याचा अहवाल आम्हाला दिला आहे आणि मला आदेशित करण्यात आलेला आहे की आपण स्वतः गुन्हे दाखल करावे. खरं पाहिलं तर हा अधिकार सचिवांचा असतो, पण सचिव पण याच्यामध्ये थोडाफार इन्व्हॉल्वमेंट असल्यामुळे त्यांनी मला आदेशित केलंय की माननीय सभापती यांनी हे गुन्हे दाखल करावे तर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. म्हणून मी स्वतः कायद्याचा मान हे करून स्वतःहून गुन्हे दाखल केले. खरं पाहिलं तर ही व्याप्ती फार मोठी आहे आणि एका छोट्या याच्यामध्ये सांगणं फार चुकीचं आहे. एफ आय आरमध्ये आपण जे काही आणि आजच्या पेपरमध्ये जे आपण दिलंय की तेहतीस लाख रुपये जेव्हा आहे, हे त्यापेक्षा खूप फार फार मोठ्या प्रमाणात आहे. कारण की फॉरेन्सिक ऑडिट आर्थिक याच्यामध्ये साधारणतः त्रेपन्न लाख रुपयाचा अपहार झाला असं स्पष्ट त्याच्यामध्ये चौकशी रिपोर्टात आलेला आहे. आताच बोलत असताना मी स्पष्ट बोललो की काही व्यापाऱ्यांचे अर्ज आहे की त्यांनी एकवीस एकवीस लाख रुपये भूखंडाला घेतले आणि एकवीस लाख रुपये जर गेले असतील घेतले असतील त्यांनी तर असे चाळीस पंचेचाळीस भूखंड त्यांनी दिले. एकवीस लाख एकाकडे घेतलं तर एकवीस गुणिले चाळीस जर झाले तर तुम्हीच आकडा ते ठरवा काय किती आहे काय. आणि ह्या अशा गोष्टीला शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी शेतकऱ्याच्या मेहनतीच्या पैशातून मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या पैशातून हे सगळं काही शेतकऱ्याच्या सुविधा उपलब्ध उभं करत आहे. आणि ह्या शेतकऱ्याच्या मेहनतीतून त्यांच्या पैशाला जर असा कुठं अपहार होत असेल तर शेतकरी कधीही त्यांना माफ करणार आहे. जिंतूरचा शेतकरी त्यांना जाब विचारणार. आणि मला जे बसवलंय ते शेतकऱ्यांनी फार विश्वासानं बसवलं. आणि ह्या शेतकऱ्यांनी जेव्हा मला बसवलं त्या दिवशी मला चार पाच हजार शेतकऱ्यांच्या पुढे एका शेतकऱ्यांनी विशेषतः स्टेजवर येऊन माईकमध्ये सांगितलं की आपल्याला ज्या विश्वासानं आम्ही बसवलंय की हे सगळा बाहेर काळा कारभार जो आहे तर तुम्ही काढताल, तुम्ही एकमेव असे माणूस आहेत की तुम्ही काढू शकतात कारण तुम्ही स्वच्छ प्रतिनिधी आहात आणि ह्या सगळ्याला तुम्ही काढावं असं त्यांचं मला विनंती होती. आणि मला वाटतं की शेतकऱ्यांच्या पैशाचा जर असा अपहार होत असेल आणि त्याचा मला जर शेतकऱ्यांचं जर विनंती असेल तर एरवी माझा स्वभावच आहे आणि हे सगळं बाहेर काढल्यामुळे हा सगळा अपहार मला वाटतंय कोणी जनता किंवा शेतकरी त्याला माफ करणार निश्चितच. आता अपहार तुम्हाला मी सांगितलं की आर्थिक याच्यामध्ये तर हा अपहार केल्यानंतर हे काय बोर्डीकरांच्या कार्यकर्त्यांनी हे कुठे लेखी दिले नाही, हे स्वतः विजय माणिकराव भांबळे यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतः लिहून दिले की हे माझे बोगस वाउचर दिलं, हे सगळे तयार करून यांनी अपहार केलेला आहे. उदाहरणार्थ त्यांचा जो नगरसेवक आहे दत्ता काळे त्यांनी लिखून लिहून दिलेला आहे, आपण विचारा त्यांना. आणि त्या लोकांनी स्वतः निजाम सिद्दीकी, दत्ता काळे एस एम इलेक्ट्रिकल्स किंवा त्या सगळ्यांनी लिहून दिलेले. काय एक जणांनी तर असं लिहून दिलं की ते ज्ञानेश्वर मते त्याचंच कार्यकर्ता, त्यांना बँकेतून उचलून पैसे दिले नाही, ते लेखी स्वरूपात आहे त्याचं. आणि मग ह्या अशा पैशाचा शेतकऱ्याचा जर दुरुपयोग होत असेल त्याला शासन झालं पाहिजे का नाही हे शेतकऱ्यांना विचार, कारण शेतकऱ्यांनी फार मला अपेक्षा न आशा अशा आहे बसवलेला. येणाऱ्या काळामध्ये याची व्याप्ती करोडोमध्ये होईल आणि ह्या पैसा शेतकऱ्याचा पै न पै वसूल करू व्याजासहित त्याला न्याय देण्याचं काम मी करेन. आणि याला कुठं राजकीय किनारा आपण देऊ नका, कारण की स्वतः त्यांच्या पक्षाच्या नगरसेवकांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी लिहून दिलेलं आहे. मी मागच्या याच्यामध्ये दिले, त्यांच्या स्वतःच्या स्वाक्षराने लिहून दिलेलं आहे की आमची फसवणूक झालेली आहे, हे बिलं हे आमचे नाहीत. मी तुम्हाला उदाहरण नाव दिलेलं आहे. दत्ता काळे हा त्यांचा नगरसेवक आहे विजय माणिकराव भांबळेचा. निजाम सिद्दीकी त्यांनी पैसे उचलून त्याच्या मतेला दिले नाही, ज्ञानेश्वर मते हे कोण आहे तुम्ही तपासून बघा. आणि हे पैसे जे घेतले हे पैसे कुठे गेले त्याचं पोलीस चौकशी निश्चितच हे करेल. मागच्या एकोणीसशे ब्याऐंशी पासून ते दोन हजार चौदा पर्यंत बोर्डीकरांनी कारभार केला, पण असा कधीही विचित्र कारभार केला नाही. आमचंही सुद्धा प्रशासक मंडळ होतं ना, कृष्णा देशमुखांचं फार चांगल्या पद्धतीने काम केलं. तर हा असा जर शेतकऱ्याच्या पैशाचा दुरुपयोग जर हे होत असेल, अपहार होत असेल तर निश्चित शासन दूर असेल पण शेतकरी त्यांना माफ करणार. येणाऱ्या या जवळच्या काळामध्ये, नजीकच्या काळामध्ये शासन त्यांना जाब विचारणार, खेडोपाडी लोक त्यांना विचारून त्यांना जाब विचारणार. आपल्याला काय विचारायचं असेल तर विचार. त्याच्यावर आता याच्यामध्ये जरी आरोपी म्हणून जे आले असतील, मला विश्वास आहे की त्या संचालक मंडळातली काही संचालकांना काही कल्पना नाहीये आणि ते काही असतील, मी तुमच्या माध्यमातून त्यांना विश्वास देऊ इच्छितो की याच्यामध्ये कुठच्याही माणसाला विनाकारण याच्यात ठेवले जाणार नाही. हे स्वतः त्यांच्याच लोकांनी लेखी दिल्यामुळे सगळं काय प्रकरण उघडकीस आलेलं आहे आणि हे त्यांच्याच लोकांनी हे सगळं केलेलं कारस कारस्थान आहे. आम्ही फक्त माध्यम आहोत. जनतेने मला बसवलं, मला उघडकीस जनतेपुढे मला हिशोब मांडणं गरजेचं आहे म्हणून मांडलाय.
तर हे प्रकरण झाल्यामुळे व्यापाऱ्यांना जास्त जास्त.
काही व्यापाऱ्यांचं सुद्धा नाव याच्यात येण्याची शक्यता आहे आणि ह्या याच्यामध्ये मला विश्वास होता काही व्यापारी इन्व्हॉल्ड नाहीत, त्यामुळे माझं सुद्धा जे स्टेटमेंट आम्ही यांना दिलेलं आहे चौकशी कमिटीत, नाही सांगितलं की ह्या लोकांचा काही सहभाग नाही आहे, त्यांना उगाच आरोपी करू नका आपण, कारण की जर आरोपी निर्दोषांना जर आरोपी तुम्ही करत असता तर हे चुकीचं आहे. त्यामुळे सर्वांना ह्या आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की याच्यामध्ये कुणावरही गुन्हे त्यांच्यासारखे खोटे गुन्हे दाखल केले जाणार नाहीत.
मात्र येणाऱ्या काळामध्ये जसं आमच्या थिटेवर जे खोटे गुन्हे झाले, अनेक अशा याच्यामध्ये जे गुन्हे खोटे गुन्हे दाखल केले, ते जर नाही थांबलं तर माझ्याकडे अनेक असे दुसरे हे आहेत, ते जर ते ओपन केले तर कदाचित त्यांच्या प्रमुख माणसाला सुद्धा पळती होईल, कमी पडेल. पण मी एवढ्या खालच्या थराचा नाही, माझ्याकडे ते पुरावे सहित सगळं आहे, पण मला कोणावर वैयक्तिक हे करायचं नाही, म्हणून मी शांत बसलो. खोटे गुन्हे कधीही करू नका आणि ह्या ह्याच्यातून याच्या पुढे शेतकऱ्याच्या पैशाचा दुरुपयोग आपण करू नये. आपला जो बघण्याचा दृष्टिकोन राजकारणाचा आहे हे बदला, जर हे बदलला नाही, आता तर जनतेनं त्यांना विशेष हे केलेलं आहे, पण मी सांगायच्या ऐवजी जनताच तुम्हाला त्यांना सांगेल. ठीक आहे.
किती कालावधी किती किती वर्ष?
हा दोन हजार एकवीस दोन हजार बावीस एक वर्षाचा हा अपहार आहे, पण यांनी कारोबार अडीच वर्षाचा केला आहे. तर आणखी दोन वर्ष दीड वर्षाचा कार्यकाळाचा ऑडिट चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे फार मोठे गुन्हे सिद्ध होणार आहेत आणि त्या याच्यामध्ये निश्चितच जे काही ते तुमच्या पुढे आम्ही मांडणारच आहोत. त्यामुळे हे एकच वर्षाचा आहे, बाकीच्या वर्षाचा सुद्धा जसं आता कोरोना काळामध्ये त्यांनी जे बोगस सगळा कारभार ते सगळं उघडकीस आणणार, त्याची चौकशी चालूच होणार, पण आता चौकशीला वेळ लागतो. हा बो लोक बोलते ना, देर है मगर अंधेर नहीं, तो थोड़ा बहुत वक्त लगने वाला है सब इसमें.